शाळेत नेमक्या शाळेतच जातोय का काही मित्रांची वाईट संगत लागली आहे, या सगळ्यावरती का? तर जर तुम्ही समजा त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि मुलांवरती, तुमची मुलं चांगली आहेत, मी तुमच्याबद्दल सांगत, पण जर आपण लक्ष दिलं नाही, मुलं मोठी होतात, लग्न करतात, ते बाजूला होते, आईबापांना काढून देतो बाजूला. आणि मग आपण विचारतो, अरे मला एक आजी भेटली काल परवा, ती काहीतरी सगळी जमीन मुलांना नावावर करून घेतली, माझी जनता दरबारात आली आणि मुलगा सांभाळत नाही, उलट ती सून भांडण करते, पाणी पण नळावर भरून देत नाही, अशी परिस्थिती आहे तिची. म्हणजे त्या वेळेला काय होतं, ती पस्तावली, आता पस्तावली, पण पस्तावून उपयोग नाही. लवकर मुलांवरती संस्कार केले असते, लवकर हे केलं असतं, मुलगा जर तिचा मुलगा व्यसनी आहे, तर हे सगळी काळजी आपल्याला घेतली पाहिजे आणि कष्टाची जाणीव करून द्या. आपण काय करतो, आपल्या वाट्याला जे आलंय ना ते पोराला अजिबात कळलं नाही पाहिजे, पोरग बिलकुल दुखी नाही झालं, पोराला हे जाणीव करून द्या की अरे मी दिवसभर राबते तेव्हा हा संसार चालतोय, ही चूल पेटते, तुझा बाबा दिवसभर काम करतोय तेव्हा हा तू शाळेत जातो, तुझा सणवार साजरा होतोय, तुला काही दप्तराला कमी पडून देत नाही, त्याची जाणीव करा. आणि हे सगळं तुला मोठं होण्यासाठी करतोय. आणि मग त्या जाणीवेतून पोरं पण काम करायला लागतील, मोठं होतील आणि तुमचं जे स्वप्न आहे ते पाहिलेलं तुमचं साकारलेलं जाईल. म्हणून कुटुंबात संस्कार ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे, तुम्ही कामगार आहे, तुम्ही ते काम करताय, परंतु काही ठिकाणी आम्ही असं पाहतोय की ठीक आहे, लाडक्या बहिणीचे पैसे घरात येत आहे, अजून काहीतरी शेतकरी सन्मान योजनेतून पैसे येत आहे, आणि मग आपण कळत न कळत कामाकडे दुर्लक्ष करतो, काम करायचं नाही. तर जे आहे याच्यातून अजून उभं करायचंय. म्हणजे काही बहिणींच्या मी यशोगाथा त्या आपण कळसुबाई महोत्सव लावला आणि त्या स्टॉलना बऱ्याच बहिणी आल्या होत्या, त्या सांगत होत्या की अहो आम्हाला एक कोटी साडेचार हजार भेटले, एक कोटी सात हजार भेटले, आणि त्यातून आम्ही काय केले, कसा उद्योग वाढवला हे सांगत होते. तर मला खूप भरून आलं. आणि तुम्हाला चॅलेंजच सांगतो, लाडकी बहिणी योजना कधीच बंद होणार नाही. भविष्याच्या काळात किती पैसे वाढतील पण कमी होणार. आता मला एक सांगा की समजा माझ्या घरी इनोव्हा गाडी आहे, माझ्या घरी जेसीबी आहे, आणि जर माझी बायको लाडकी बहिणीची योजना घेत असेल तर बरोबर नाही ना, तिनं तिने स्वतःहून आता बाजूला झालं पाहिजे, जर घेत असेल तर, घेत नाही. हा हा म्हणजे मला सांगायचं असं आहे की एखाद्याचं नाव घेण्यापेक्षा मी ते माझ्यावर घेतो. आणि मग हे म्हणतात का मग असं कसं काय योजना चालू केली बंद केली. एखादा शिक्षक आहे आणि त्याची बायको जर लाडकी बहीण योजना घेत असेल तर मग त्या शिक्षकाला नोकरी सोडून द्यावं लागेल, आहे का नाही, कारण तुझं उत्पन्न कमी करावं लागेल ना महिन्याचं. तर असं सगळं आहे. तर खरंच जी सामान्य माणसं आहेत त्यांना त्यांचा लाभ घेऊ द्या, रेशनचा लाभ घेऊ द्या, बाकीच्या सगळ्या योजनांचा लाभ घेऊ द्या. आणि त्यासाठी हे महायुती सरकार प्रयत्न करत आहे. सरकारचा प्रतिनिधी म्हणून आणि आमचे कार्यकर्ते म्हणून आम्ही सगळेजण काम करतोय. नक्कीच भविष्याच्या काळात हा बलशाली भारत तयार होईल. दारिद्र्य रेषेखाली एकही कुटुंब राहणार नाही, यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. परत एकदा तुम्ही आलात, तुमच्या सगळ्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आरोग्य तपासणी म्हणजे आजारी पडलं तरच नुसतं करायचं, आजारी पडू नये म्हणून पण करायचे असते की बाबा दम लागतोय किंवा लागू नये म्हणून तर तुम्ही जमलं तर तिथं मोफत तपासणी, नक्की त्याचा फायदा तुम्ही सगळेजण घ्याल. परत एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या आयुष्यासाठी, तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि हे कार्यकर्त्यांनी याचं आयोजन केलं, भविष्य काळातही त्यांनी काम करावं त्यासाठी एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवतात, कारण शबासकीची थाप ही प्रत्येकाच्या दृष्टीने खूप महत्वाची आहे. आज तुम्ही शबासकीची थाप दिली तर ते अजून योगानं काम करतील आणि भविष्यात सर्वसामान्य माणसासाठी, आपल्या तालुक्यातील नागरिकांसाठी, आपल्या मतदारसंघातील नागरिकांसाठी खूप सारं काम यांच्याकडनं होईल, त्या अपेक्षा सदिच्छा यांच्याकडे व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो.